मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अखंडपणे लढा देणारे माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश मिळाल्यानं सोलापूर तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं त्यांचं मनःपूर्वक अभिनंदन करण्यात आले. या यशाला प्रतिसाद म्हणून कोंडी गावातील ग्रामस्थांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर मनोज जरांगे पाटील यांच्या फोटोंना दुग्ध अभिषेक घालून जल्लोष केला.
मराठा.
एक मराठा, सकल मराठा समाजाचा, सकल मराठा समाजाचा. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
कोंडी गावामध्ये काय झालं, अख्खा महाराष्ट्र बघणार आहे. हो हा, जरांगे पाटील यांचा संघर्ष दादा हम तुम्हारे साथ है. जरांगे.